केसांची समस्या, केस वाढत नाही, खूप डॅन्ड्रफ झाला आहे, डॅमेजही झालेत, असं वाटतंय केस कापून टाकावा पण मोठे केस हवेत, इथंच थांबा. चला तर मग ह्या सर्व समस्या दूर करूया घरच्या घरी होममेड हेअर ऑइल बनवून. तर ह्या तेलाचं साहित्य कृती मी तुम्हाला पुढे दाखवलं आहे, पण ह्या तेलापासून तुम्हाला काय काय फायदे होणार तेही सांगितलेलं आहे. केस जर डॅन्ड्रफ होत असन, केसात वाढत नसन, ग्रोथ कमी झाली असन किंवा तुटत असन किंवा पांढरे केस होत असन किंवा काही प्रॉब्लेम असेल, डॅमेज, ड्राय काही प्रॉब्लेम असन, ते ह्या तेलाने सर्व जे आपले प्रॉब्लेम झालेले असतात केसांचे ते सर्व ह्या तेलाने फार म्हणजे मदत होणार आहे तुम्हाला या तेलापासून. तर नक्की हे तेल एकदा बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला तेलापासून काय फायदा झाला, तेलाने किती तुम्हाला केसांना फरक पडला हेही सांगा. या मग बघूया तेल कसं बनवायचं. नमस्कार मैत्रिणींनो, परत एकदा माझ्या किचनमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणींचे ताईंनो मनापासून खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज तुमच्यासाठी मी रेसिपी किंवा काही माहिती असं काही घेऊन नाही आलेले, तर तुम्हाला समजलंच असेल सुरुवातीला बघूनच. तर हो, तर मी आज आपल्या केसांसाठी तेल घेऊन आलेले आहे, म्हणजेच केसांसाठी तेल. तर ह्या तेलाने म्हणजे हे जे तेल बनवतात ते आपलं केमिकलयुक्त असणार आहे, घरच्या घरी बनवलेलं असं से म्हणजे भरपूर गुणांनी भरलेलं आणि च म्हणजे क्वालिटी सर्व व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचं सर्वच यूज केलेलं. आणि ह्यानी आपली हेअर ग्रोथ किंवा डॅन्ड्रफ किंवा खाज वगैरे डोक्याला येत असन ते किंवा आपले केस ड्राय झाले असन तेही सुद्धा नीट होण्यास मदत होते. तर साहित्य बघून घ्यावे इथं. तर मी हा बघा दोन बाटल घेतलेलं बॉटल घेतलेलं आहे तेलाच्या, पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे आणि दोन घेतलेले आहे, म्हणजे ह्या फोर्टी फायवाले एक बॉटल आहे, तर दोन बॉटल घेतलेले आहे. इथं आवळा घेतलेला आहे पाव किलो, वाटीने मोजताना तर एक वाटी भरून असा आवळा आहे, धुवून कापून आणि इथं मी सुकायला ठेवलं होतं चाळणीमध्ये. कांदासुद्धा दोन कांदे घेतलेले आहेत लाल, धुवून सॉरी कापून चाळणीमध्ये सुकायला ठेवला होता. त्याचं जे मॉइश्चर असतं ते थोडं पंख्याखाली सुकू दिलं. लवंगा घेतल्यात आणि अद्रक घेतलेली आहे, तर दोन चम्मच एवढी अद्रक घेतलेली आहे. भरपूर असा वाटी भरून कढीपत्ता घेतलेला आहे, दहा ते बारा लवंगा घेतलेल्या आहे, मेथीदाणे कलोंजी या समप्रमाणात घेतलेला आहे. तेल सर्व मी कढईमध्ये ओतलेलं आहे, दोन्ही बॉटल पूर्णपणे ओतलेलं आहे. याच्यामध्ये गॅस बंदच आहे अजून.
आवळा घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, अद्रक घातलेली आहे, कढीपत्ता घातलेला आहे. याच्यामध्ये आता लवंगा घालूया आपण. तर याच्यामध्ये लवंगा घातलेल्या आहेत आणि मेथीदाणे आणि कलोंजी हे मी समप्रमाणात घेतलेले आहे. जे पोहे खायच खाण्याचा चम्मच आहे ते चार चम्मच असे आहे, म्हणजे चार चम्मच मेथीदाणे, चार चम्मच कलोंजी असं घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला सांगितलं आवळा, कांदा, अद्रक हे आणि कढीपत्ता हे सुकून घेतलं. सुकून घेतलं म्हणजे उन्हात वगैरे नाही किंवा भरपूर वेळ असं ठेवलेलं नाही सुकण्यासाठी. तर मी अगदी पाच ते दहा मिनटं त्यातलं जे मॉइश्चर असतं ते सुकण्यासाठीच ठेवलं होतं पंख्याखालीच अगदी, जेवढा वेळ असेल तेवढा. कारण कढीपत्ता धुवून घेतल्यामुळं कढीपत्त्यातलं कढीपत्त्यामधलं पाणी सुकून घेणं गरजेचं होतं. आणि आवळाही आतमधून वल्ला असतो, कांदा कापल्या वल्ला असतो, अद्रक वल्ली असते, त्याच्यामुळे थोडं थोडं पाच ते दहा मिनटं अगदी मी ह्याच्या पंख्याखाली चाळणीमध्ये ठेवलं होतं. कारण तेलामध्ये टाकल्यावरती जास्त वेळ आपल्या तेलाला लागणार नाही म्हणून, आणि मग लवकरात लवकर तेल बनायला मदत होती. आणि दुसरीकडे तुम्हाला दिसत असेल तर लगेच मी केसांसाठी तेल तर बनवतच आहे, पण दुसरीकडे मी केसांसाठी जेल असतं अलसीच्या बीजचं ते सुद्धा एकीकडे बनवायला ठेवलेलं आहे. हे सर्व मी स्टोअर करून ठेव ठेवत असते. जेवढी होईल तेवढी आपण आपल्या केसांची किंवा त्वचेची किंवा स्वतःची काळजी घेतली पाहिजे. मला असं वाटतं जेवढं मला जमन शक्य जेवढं होईल तेवढं मी करत असते. जास्त म्हणजे जास्त हे ते काय बोलतो ना आपण एक्स्ट्राचं काही नाही, जे आपल्या घरगुती साहित्यामध्ये भेटेल, छोटं मोठं जे दुकानातून आणायला लागेल तेवढंच. जास्त जे जे असतं इंग्रेडियंट्स ते पण मी सुद्धा दाखवत नाही किंवा मी सुद्धा यूज करत नाही, ते खर्चाचं काम होतं. जे आपल्या घरात अव अवेलेबल असतात वस्तू त्यातूनच मी करण्याचा प्रयत्न करत असते. हा ना, एक दोन वस्तू लागतात तर ते आपण आणू शकतो, असं नाही की ते आपण आणू शकत नाही. ते म्हणलं तर कस्टर ऑइल म्हणा, लवंगा तर आपल्या घरामध्ये असतात मसाल्याच्या डब्यामध्ये आणि दरवेळेस ठेवल्याच पाहिजे, कारण लवंगा ह्या असल्याच पाहिजे घरामध्ये. रोज संध्याकाळच्याही मी जाळत असते, म्हणजे कापूर वगैरे लावते तेव्हा त्याच्यासोबत लवंग विलाय विलायची वगैरे मी कापुरासोबत लावत असते, तर चांगलं असतं, सुगंधितही राहतं, वातावरण छान राहतं आणि लक्ष्मी मातेला प्रसन्नही होते असं केल्याने. तर असो हा एक भाग झाला पूजेचा. तर इथे बघू शकता मी अगदी बारीक गॅसवरती तेल पूर्णपणे क शिजून घेतलेलं आहे. सर्व जे त्याच्यामध्ये कांदा वगैरे सर्व होतं ना, आवळा वगैरे बारीक गॅसवर बघा अजिबात जाळलेलं नाही आहे. एकदम मी बारीक गॅसवर हलवत पण होते, लक्ष देत होते, जळूही दिलं नाही आणि कच्चंही ठेवलं नाही. बारीक गॅसवर केल्यामुळं त्याचा जो सर्व अर्क असतो तो तेलामध्ये उतरतो आणि थंड झाल्यावरती बघा आपल्याला ह्याच्यामध्ये एक मिनटं जेव्हा तेल म्हणजे तेल जेव्हा आपलं पूर्ण तयार होतं त्याच्यामध्ये मी कस्टर ऑइल घातलेलं आहे. तीन ते चार चम्मच कस्टर ऑइल घालायचं आहे, कारण कस्टर ऑइल खूप घट्ट असतं, त्याच्यामुळं ते तेल बनवता वेळेसच घालायचं आहे. आणि एक मिनटं उकळू द्यायचं आहे परत तेल आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. आणि कस्टर ऑइलने खूप छान केसांना ग्रोथ येते किंवा जिथे केस येत नसेल तिथे केस येण्यास मदत होते आणि तेल खूप गुणकारी आणि भरपूर गुणांनी असं भरपूर भरलेलं आहे. तर नक्की हे तेल बनवा. herbal hair oil बोलू शकता किंवा आवळ्याचं तेलही बोलू शकता. तर मी या बॉटलमध्ये भरून ठेवलेलं आहे, सिरमची बॉटल त्यात भरून ठेवलं. छान असं केसांना बघा तेल लावून हेड मसाज करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला जे नाव द्यायचं ते तुम्ही या तेलाला नाव देऊ शकता. होममेड तेलसुद्धा बोलू शकता, हे होममेड हेअर ऑइल.